धनंजय मुंडे यांचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये काय मी त्यांनी सांगितलं ना त्यांनी फोन केलेला नाही त्यांनी फोन केला आणि त्या आमच्या वाल्मिक आहे त्याच्यात संत संतच आहेत आमच्यासाठी हो फक्त तीनशे सात गुन्हा आंधळेचा आंधळेच्या मर्डर मधला बबन बबनगीतेच्या डायरेक्ट झालेला नाही बस तेवढाच कायदेशीर त्यांच्यावर त्या मस्त जो त्या सरपंचा फोन झाला त्यांचा आणि त्यांचा काय संबंध आहे त्यांचाटेचा पण संबंध नाही त्यांचा गुलेचा पण संबंध नाही त्यांचा आणि त्या खंडीचा पण संबंध नाही त्यांचा त्या शिंदे नावाच्या अधिकाऱ्याचा फोनचा पण संबंध नाही दोन महिन्यापूर्वी त्यांच्यावर खंडीचा गुन्हा दाखल झालेला होता त्या केसमध्ये त्याचाही काही संबंध नाही त्याला काय करायचं संबंध आहे त्याची चौकशी पोलीस करता येत ना पण त्यांचा खुणाशी काय संबंध आहे का एका त्याचा फोटो कोणासोबत जरी असला म्हणजे तो गुन्हेगार झाला धनंजय मुंडे धनंजय मुंडेंचा कुणाशी काही संबंध नाही धनंजय मुंडे हकालपट्टी करा कारण त्यांचे फोटो यांच्या सोबत आहेत असं कुठं असतं का मग धनंजय मुंडे माझ्या माझं आणि यांचे जिवाळ्याचे संबंध आहेत हा मग जिवाळ्या वाल्मिकांनाचा संबंध त्या याच्यामध्ये येतो का कुठे कोणाबद्दल वाल्मिकांना कर... वाल्मिकांना संत आहे असं आम्ही माणसाला समजवतो की वाल्मिकांना सारखा संत माणूस नाही संत माणूस तर नाहीयेच कुठे शोधूनही सापडणार नाही नाही ते मला आम्हाला शोधायचं पण नाही पण वाल्मिकांना मध्ये आम्हाला संत दिसायला लागला आता हो संत वाल्मिकी त्याच्यानंतर संत वाल्मिक कराड आणि बाकी काय होतंय तुमचं काम तुम्ही करा आमचं काम आम्ही करू एखाद्या जर आमच्या समाजातला आपल्या मोठा नेता होत असेल तर त्याला खाली आपणच ओढायचं का हो बरोबर आहे ते तुम्ही तुमच्या नेत्याला पण समजवा की दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन त्याची टिंगल टवाळी करायची नसते जितेंद्र आव्हाड कधी आपल्या मतदारसंघात आले नाही टिंगल टवाळी करायला आपली जितेंद्र संघात कशाला गेलो टिंगलटवाळी करायला तुम्ही तर गेलात ना आता टिंगल टिंगलटवाळी करायला त्यांना मंत्रिपदावर नाकालपट्टी करा म्हणतात पण मला पाडायला आलेले ना तुमचे धनंजय मुंडे माझ्या विरोधात प्रचार करायला याचा काय संबंध आहे का प्रूफ आहे का असं वाईट वाटतंय की तुम्ही धनंजय मुंडे बद्दल का बोलता तर त्यांना विचारा तुम्ही कशाला गेलात जितेंद्र आव्हाडांविरुद्ध बोलायला ते पण आहे ते कधीच येत नाही मध्ये हा मग सांगतो तुम्ही वंजरे आम्ही वंजारेत म्हणता आपण आपल्या जातीच्या माणसाचा खाली कशाला माझ्याकडे यायचं प्रचार करायला ते म्हणले का किंवा तुमच्यावर असे आरोप आहेत तुम्हाला आतमध्ये टाका किंवा हकल हकलपट्टी करा नाही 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 ते म्हणायची गरज नाही ना याला प्रचंड मतांनी हरवा तुम्ही मग तस त्या विधानसभे वेळी ना तुम्ही परळीमध्ये आणि सांगायचं यांना हरवा म्हणून आता काय बिनबुडाचे आरोप सुरू आहेत कशाला तुमच्या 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 माणसाने आरोप केले माझ्यावर कि माझे पाय धरलेले माझ्या इकडे येऊन रडत होता मग त्याची उत्तर मिळतात अशी संधी विधानसभेत येऊनच सांगायचं ना परळीमध्ये सभा लावायचं ना मी विधानसभेत येऊनच बोललो आणि तुम्ही खून कराल आणि आम्ही शांत बसावं अशी तुमची तुमची इच्छा आहे का तर माझ्याकडनं नाही होत नाही संबंध काय प्रूफ असेल तर दाखवा मीडिया समज तुम्ही ना सगळं मीडिया समोर येणार आहे तुम्ही कशा काळजी करताय काही करू नका सगळं मीडिया समोर येणार आहे मित्रांनो एकंदर अशी परिस्थिती आहे आपला आदर्श कोणाला मानावं गुंडाला आदर्श मानणारे जर लोक तयार होत असतील तर हे अत्यंत अत्यंत चुकीचं आहे यावर प्रशासनाने सरकारने विचार करणं गरजेचं आहे आणि याबाबत उपाययोजना करणं गरजेचं आहे रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू जय शिवराज जय भीम.